राज्य सरकारी चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी सौ प्रमिला शिंदे यांची निवड. कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय मिळवून देणार, नवनियुक्त जिल्हा उपाध्यक्ष प्रमिला शिंदे यांचा कर्मचाऱ्यांना शब्द. सरकारी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या आणि त्यांना न्याय मिळवून देणाऱ्या राज्य सरकारी चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी सातारच्या सौ प्रमिला नंदकुमार शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली असून त्यांना या पदाचे नियुक्तीपत्र पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आले. आगामी काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांना हक्काचा न्याय मिळवून देण्यासाठीच या पदाचा उपयोग करणार असून आजवर संघटनात्मक केलेल्या कामाची ही पोचपावती असेल, असे देखील मत याप्रसंगी प्रमिला शिंदे यांनी व्यक्त केले. सध्या प्रमिला शिंदे या जिल्हा शासकीय रुग्णालय येथून आरोग्य सेविका म्हणून सेवानिवृत्त झाल्या असून त्या आता संघटनात्मक कामामध्ये सक्रिय झाल्या आहेत. आगामी काळात सरकार दरबारी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा उभारून प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भावना देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवली. सौ प्रमिला शिंदे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, कर्मचारी यांनी अभिनंदन केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.